बहिणी बाप सह्याद्रीचा कडा, नद्यांसारख्या बहिणी बाप सह्याद्रीचा कडा, धरी तिच्या वजनाचा आई रुपया रोकडा, धरी तिच्या वजनाचा आई. निळ्या डोंगरांची नावे माझ्या बापाच्या दुःखाला. तुमचा आमचा बाप, गिरिजाचा बाप, हे सगळे सारखे लोक आहेत. निळ्या डोंगरांची नावे माझ्या बापाच्या दुःखाला, त्याच्या संतापाचे कढ आले चैत्रा वैशाखाला. जागा जमिनी विकून जो तो झाला लखोपती. हल्ली तर एक फॅशनच आलेली आहे, विकून जो तो झाला लखोपती, माझ्या बापाने विकली नाही अखेरची माती, माझ्या बापाने विकली. बघा मित्र, आयुष्याने दगा बाप वाघापुढे उभा. संसारावर संकट आलं तर बापच पुढे असतो. दिला आयुष्याने दगा बाप वाघापुढे उभा, दिला आयुष्याने दगा बाप, ए मुलींनो, बाप वाघापुढे उभा, दिला आयुष्याने दगा बाप वाघापुढे उभा, त्याच्या अजून लपवतो पाठीमागे छोटा मोठा, त्याच्या अजून लपवतो पाठीमागे छोटा मोठा. माणसांनी फुललेला देश विदेश पाहिला. आता कुणी कुठल्याही कार्यक्रमात बोललेला देश विदेश पाहिला, बापा सारखा माणूस नाही भेटला कवीला, बापा सारखा माणूस नाही भेटला कवीला. म्हणून मित्र, आपलं कुटुंब तुझ्यात झाला शहर पुण्याचा कवी, तुझ्यासारखी मस्त कविता जगण्यासाठी हवी, तुझ्यासारखी मस्त कविता जगण्यासाठी हवी. हे सरांनी कवितेविषयी सांगितलं म्हणून मला आठवलं. तुझ्या रूपावर फिदाच झाला शहर पुण्याचा कवी, तुझ्यासारखी मस्त कविता जगण्यासाठी हवी. कमाल आहे गडे गालावर लाल पाखरू उडे पाय ग उंबरठ्याला आडे पाय रे निखळली लालडे. अवघड होता चढून आलो तुझ्या दिलाचा घाट ग, तुझ्या दिलाचा घाट ग. अवघड होता चढून आलो तुझ्या दिलाचा घाट ग. शिवार होता उघडा उघडा, काही नव्हतं तेव्हा तिथे. शिवार होता उघडा उघडा, बघत राहिला गडी रांगडा. मित्रांनो लक्ष द्या, हे तुम्हाला अभ्यासक्रमात येणार आहे. शिवार होता उघडा उघडा, बघत राहिला गडी रांगडा, मनात उरला फक्त तेवढा तुझ्या उडीचा मदन केवडा, काय गंमत अफलातून, उफाळले तुफान ज्वानीतून, निथळले दवई पानातून, जुईच्या नाजूक देठातून, जुईच्या नाजूक देठातून, कळ्यांच्या कवळ्या ओठातून, कळ्यांच्या कवळ्या ओठातून, फुलांच्या फुलत्या श्वासातून, फुलांच्या फुलत्या श्वासातून, घनांच्या घळघळ डोळ्यातून, घनांच्या घळघळ डोळ्यातून, नदीच्या खळखळ पात्रातून, नदीच्या खळखळ पात्रातून, उन्हाच्या दुबळ्या रानातून, उन्हाच्या दुबळ्या रानातून, नभाच्या निर्मळ पाण्यातून, नभाच्या निर्मळ पाण्यातून निघाली वीज एक न्हावून, निघाली वीज एक न्हावून, भेटली आम्हालाच येऊन, भेटली आम्हालाच येऊन. म्हणून तारा अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. ही एक आग आहे जवळून पाहण्याची, ही एक आग आहे जवळून पाहण्याची, ह्या रूपगर्वितेच्या शहरात राहण्याची. ही वीज घालते का बागेत येरझारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. मित्रो, हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, सुकुमार रंग काही पाण्यात पांगलेले. हे एक चित्र आहे स्मरणात राहिलेले, सुकुमार रंग काही पाण्यात पांगलेले. पाण्यातल्या आगीने केला मला इशारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. गोडवे सर, आता ऐका ही एक गोष्ट आहे स्वर्गातल्या नदीची, ही एक गोष्ट आहे स्वर्गातल्या नदीची, प्रेमात राख झाली कुठल्या तरी कवीची. ही एक गोष्ट आहे स्वर्गातल्या नदीची, प्रेमात राख झाली कुठल्या तरी कवीची. माझ्या घरात आहे, माझ्या घरात आहे तो गोष्ट सांगणारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा, अजूनही तसाच आहे वाऱ्यावरी शहारा. मगाशी झाडी मला तुम्हाला तुमचे सांगायला, धाडले प्राजक्ताने मला तुम्हाला तुमचे सांगायला, अरे हा जन्मच आहे दिला फुलांची बखरण वेचायला. चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा, चमेली जाई जुई मोगरा बघून घे शेवंतीला जरा, बाग हा आजच आहे खरा, आजचे गाणे गा पाखरा.
तुमच्यासाठी मेसेज, छोटा असो की मोठा आवाज वाढवा. छोटा असो की मोठा आवाज वाढवा. तो रेडिओ असतो ना, त्याचं बटन असं आपण ऑन करतो, मोठं करतो. छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. छोटा असो की मोठा आवाज वाढवा, पण दार जिंदगीचे जोरात ठोठवा. स्वर्गास आग लागो तिकडे बघू नका, दर्यात पोहणारा माणूस वाचवा.